आणि म्हणून असे अनेक प्रसंग आहेत. त्यात आजचा जो प्रसंग आहे, मी थोडासा सिंहावलोकन, थोडंसं मागे जाऊ आपण. आईने मुलाला कसा संदेश दिला पाहिजे? सीतामाता आणि रामांचा संबंध पती पत्नीचा आहे. तर सीतामाता रामजींच्या सोबत वनात जाण्यासाठी जात असेल, ठीक आहे, कारण पत्नीचं कर्तव्य, नगरस्थो वा वनस्थो वा शुभो वा अशुभो वा यासाम स्त्रीणाम प्रियो भर्ता तासाम लोक महोदया. घरात असो, वनात असो, श्रीमंत असो, गरीब असो, देखणा असो, कुरूप असो, पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचोनी न स्पर्शे, असं पत्नीचं जीवन पाहिजे. पतीच्या मता अनुसरुनी पतिव्रता अनायासे आत्महिता. हा, पतीवर प्रेम करणारे, बंगला असेल तरच माझा पती, पैसा असेल तरच माझा पती, ही पतिव्रता नाही. काय? पतीला ताण आहे. आता तुमच्या ड्रायव्हरकडून मी ऐकलं बरं का, त्या लेकराची मुलगी इथं चष्मा घालून बसलेली असते, छोटीशी कुठेतरी, ही मुन्नीबाईच्या समोर बसलेली. तर त्या ड्रायव्हराने तुमच्या संदर्भात सांगावं की मी भाग्यवान आहे की अशा व्यक्तीच्या कडे मी नोकरीला आहे. 10 वर्ष झाले, पण साहेबांचा एक सुद्धा अभद्र शब्द माझ्या कानावर पडलेला नाही. तसं रावणाने ठरवलं, सामान्य लोकांचा विरोध करून त्यांना तर आपण विजय मिळू शकतो, पण रावणाने असं मागितलेलं होतं, जो नरात उत्तम असेल त्याने माझा वध करावा. नर, नर तर रावणाच्या काळात भरपूर होते. मग रावण नराकडून मरणार होता, मग त्या काळातील माणसांनी का मारलं ना, रामांच्याकडून का मेला रावण? तर त्यामागचं कारण आहे की नर कसा पाहिजे. वदनम प्रसाद सदनम सदयम हृदयम सुधामय शब्द करणम परोपकरणमेषां केषां ते न वंद्य. अशी नराची व्याख्या आहे, मनुष्याची व्याख्या. वदनम प्रसाद सदनम, चेहरा कायम प्रसन्न पाहिजे. वदनम, झोपले नाही ना? बरं का म्हणता बाय, चेहरा असाच पाहिजे. वदनम प्रसाद सदनम, आणि योग्य मार्गाने मिळवलेलं धन पाहिजे. सुहृदयम, हृदय शुद्ध पाहिजे, सुंदर पाहिजे, सरळ पाहिजे. हृदयम सुधामय शब्द, शब्द पण अमृतासारखे पाहिजे. मी तुम्हाला आधी संदेश दिलाय, पुढे देईन. माणसाने बोलावं, पण साच आणि मवाळ, मितले आणि हा, बोलताना त्या गोष्टी टाळाव्यात. विरोध वाद बडू, प्रणिताप ढाळू, उपहासु छळू, वर्म परशु आटू, वेगू विंदानु, आशा शंका प्रताडनु, हे संन्यासिले अवगुण जिया वाचा.
हे सर्व अवगुण. कोणते कोणते विरोध, ज्याच्याने विरोध होत असेल ते बोलू नको, ज्याच्याने वाद वाढत असेल ते बोलू नको. विरोधवाद बडू, बडबड नको. प्रणिताप ढाळू, माणसाला टेन्शन येत असेल असं नको. प्रणिताप उपहासू छडू, उपहासाचं देखील सुरे कटाक सुरे उपहासू छडू चल चला तर बोलणं नको. वर्म परशु, हृदयाला लागतील असे शब्द बोलू नये. आटू वेगू विंदानू, हट्टाचं बोलू नये, फास्ट बोलू नये. विंदानू, माणसं तुटतील असं बोलू नये. आटू वेगू विंदानू, आशा शंका, आशा लावण्याचं बोलणं बोलू नये. प्रताडनू, काठीचं मारणं कधीतरी विसरतो माणूस, पण प्रताडित शब्दांचं बोलणं विसरत नाही. हे संन्यासी अवगुणो जिया वाचा. म्हणून रामांच्या बोलण्यामध्ये शत्रू सुद्धा प्रभावित होतो, रामांच्या बोलण्याने बंधू सुद्धा प्रभावित होतो. बंधू प्रभावित असेल तर ठीक आहे, रामांचं त्यांच्यावर काहीतरी बाल्यकाळापासूनचं असलेलं प्रभावी जीवन, त्या प्रभावी जीवनाचा प्रभाव समजा. पण बिभीषण शत्रूचा बंधू आहे, रावण शत्रू आहे, मारी.